श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या shahuVJ चॅनलवरती. यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे टाळावीत आणि कोणती कामं करणे गरजेचे आहे, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभयोगाला मकर संक्रांती असं म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं. आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. स्त्रियांसाठी तर हा सण खूपच खास असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि या उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं marathi नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असले तरी सुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिने सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. marathi महिन्याप्रमाणे मकर संक्रांत ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच असते. आणि याचं एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत आलेली आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाल हा चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. संक्रांती दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचे रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात.
सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. सुवासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. ती पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारनाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फल काय आहे ते पाहूया. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला चांगले दिवस प्राप्त होतील. संक्रांतीच्या काळामध्ये तर दान धर्माला खूप विशेष महत्त्व आहे. तर या संक्रांतीच्या पर्व काळात गाईचे दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ, गूळ, तिळपात्र, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावेत. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्राती. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेली आहे किंक्रात. तर संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून ओळखला जातो. असे म्हटले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात परत देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्याला ही दान द्यायचे आहेत. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पुजतो, तर जे आपण सुगड पूजा करतो तर ते सुद्धा एक प्रकारचे दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे. म्हणजे काय, तर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर त्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ आणि आपल्याला लाल फूल टाकायचं आहे आणि हे पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे.
हे पाणी अर्पण करताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते. यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा, त्याचे तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता. आणि जर पवित्र नद्यांमध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणं शक्य नसेल तर त्यांनी पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान जरी केलं तरीही चालू शकतं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते असे म्हटले जाते. त्यामुळे तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही असं घरच्या घरी देखील करू शकता. आता आपण पाहूया या संक्रांतीच्या काळामध्ये कोणती कामे आपल्याला वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे. म्हणजेच काय, घरात वादविवाद करायचे नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचे नाहीत, शिव्या द्यायच्या नाहीत. उलट सगळेजण मिळून मिसळून हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते. त्यामुळे आपण तिळगुळ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. त्याचबरोबर या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष, गवत तोडणे ही कामं सुद्धा टाळायची आहेत. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे. त्याचप्रमाणे गाई म्हशीची धार काढणे हे सुद्धा वर्ज्य सांगितले आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील त्यांच्या घरी दूध दुभती जनावरे असतील तर त्यांनी धारा काढायच्या नाहीत. ज्यांना शक्यच नसेल त्यांनी त्या दिवशी धारा काढल्या तरी चालतील, कारण सगळेच नियम पाळणे आपल्याला शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळे आपण हवं तेवढे जास्तीत जास्त नियम पाळण्याचा प्रयत्न नक्की करा. त्याचबरोबर या दिवशी दात घासणे सुद्धा वर्ज्य सांगितले आहे. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन देखील करायचे आहे. तर अशा प्रकारे मी आत्ता जी कामं सांगितली ती आपल्याला संक्रांती काळामध्ये करायची नाहीत.
त्याचबरोबर मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजन करण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. ज्याला काही जण सुगड म्हणतात, काही जण खण म्हणतात. तर अशी घरातल्या प्रत्येक सुहासिनीची पाच सुगड म्हणजे एक खण असतो, म्हणजे एक खण असा पूजायचा असतो. म्हणजे घरातल्या एका सुहासीन स्त्रीसाठी पाच सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासीन स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकी पाच पाच सुगड आपल्याला पूजायचे आहेत. या सुगडांमध्ये वौसा भरून त्याची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळेच या दिवसांमध्ये शेतामध्ये जी पिकं आलेली असतात ती आपल्याला या सुगडांमध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या घालतं, कोणी ज्वारीचे कणीस घालतं, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, उसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोर, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ वंशामध्ये भरले जातात आणि त्याची पूजा केली जाते. तर हे सर्व साहित्य या दिवसांमध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे वाणामध्ये त्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तर असा सगळा वौसा सुगडांमध्ये भरून त्याची पूजा केल्यावर हा सगळा वौसा एखाद्या नवीन कपड्याने झाकून ठेवला जातो. आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात तर त्यांना एक एक सुगड वाण म्हणून दिलं जातं किंवा मग त्यातला जो वौसा आहे हा वौसा त्यांच्या ओटीमध्ये घातला जातो आणि त्यालाच तर खरं वाण म्हणतात. आणि हे सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीनं एकमेकांना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरिता गर्दी करताना दिसून येतात. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मकर संक्रांतीचा हा सण महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकता. तसेच आपल्याला माहिती आहे की संक्रांतीला काळा रंग घालणं खूपच शुभ मानलं जातं. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते ते आणि ज्या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेलं असतं तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो.
तर यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या शेडचा कोणताही ड्रेस किंवा कोणतीच साडी घालायची नाही. डोक्यात पिवळ्या रंगाची फुले घालायची नाहीत. थोडक्यात काय तर या दिवशी पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हा भारतीय सण सूर्याशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्रही लहान होत जाते. तर असा हा मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करायचा आहे. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.